तर राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा अभ्यास राज ठाकरेंनी करावा, हिंदी सक्तीच्या राज ठाकरेंच्या विरोधावर आशिष शेलार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरेंनी अभ्यासपूर्ण बोललं पाहिजे अशी अपेक्षा आहे असं सुद्धा शेलार यांनी म्हटलंय. मी त्यांना एक कॉपी पाठवून देतो असंही आशिष शेलार यांनी वक्तव्य केलंय.
आणि मला असं वाटतं की अभ्यास पूर्ण करून ते बोलतात किंवा बोलले पाहिजे ही माझी अपेक्षा आहे. पण आ-, त्यांना N E P, national education policy, राष्ट्रीय शिक्षा धोरण याची कॉपी आम्ही जरूर पाठवू. माझी अपेक्षा आहे ते आणि त्यांचे सहकारी याचा अभ्यास करतील. आणि त्यानिमित्ताने मी महाराष्ट्राला सांगू इच्छितो, मातृभाषेत शिकण्याची सोय करणारं पहिलं सरकार मोदी सरकार आहे आणि त्यामुळे त्याची सुद्धा माहिती संबंधितांनी घ्यावी. राज ठाकरेंच्या टीमने आणि त्यांनी या राष्ट्रीय शिक्षा धोरणाचा जरूर अभ्यास करावा.
तर घाटकोपरमध्ये पुन्हा मराठी गुजराती वाद पेटलेला आहे. तुम्ही मराठी लोक घाणेरडे आहात असं गुजराती व्यक्तींकडून म्हटलं गेलंय. गुजरातींचं मराठी कुटुंबियांना या गुजराती कुटुंबियांनी त्रास सुद्धा दिलाय. त्यानंतर मनसेनं सोसायटीमध्ये जाऊन गुजरातींना दम दिलाय. दरम्यान यावर आशिष शेलार यांची ही प्रतिक्रिया समोर आली आहे.
मराठी भाषा, मराठी माणूस, मराठी संस्कृती याला तुच्छ लेखण्याचं पाप कोणीच करू नये आणि महाराष्ट्र सरकारची तीच भूमिका आहे. मराठी माणूस, मराठी भाषा आणि मराठी संस्कृतीचा सन्मान हाच झाला पाहिजे ही आमची भूमिका आहे. अन्य भाषिकांचा अपमान करून त्याच्यावर वितुष्ट निर्माण करणं हे आम्हाला मान्य नाही.